तळोदा तालुक्यातील बोरद येथील आयुष्यमान आरोग्य केंद्रातील शस्त्रक्रिया व प्रसूती गृहास काल सोमवार दिनांक सोळा जून रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी अद्यापपर्यंत तालुका आरोग्य अधिकारी दुसरा दिवस उलटूनही अकरा वाजेपर्यंत भेट दिली नसल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच बोरद गावाला अनेक खेडे जोडले असल्याने पंचक्रोशीतील महिलांची प्रसूती बोरद येथील आरोग्य केंद्रात होत असते, परंतु या ठिकाणी पर्यायी व्यवस्था करण्यात आली नाही. आरोग्य व्यवस्थेचा भोंगळ कारभार समोर येत असल्याने गरोदर महिलांच्या प्रसूतीसाठी कुठलीच तातडीची पर्यायी व्यवस्था नसल्याने आरोग्य विभाग गंभीर नसल्याचे दिसून येत आहे. शॉर्ट सर्किट झाल्यावेळी अगर प्रसूतीगृहात महिला असती तर मोठा अनर्थ झाला असता. रात्री नऊ वाजता लागलेल्या आगीत शस्त्रक्रिया विभाग व प्रसूतीगृहाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने अत्यावश्यक सेवेतील सामान जळून खाक झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजेपर्यंत तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी भेट देखील दिली नाही. आगीच्या घटनेची आरोग्य अधिकाऱ्यांना चिंता नाही का? बारा चौदा तास उलटूनही आरोग्य अधिकाऱ्यांनी भेट देऊ नये का? या आरोग्य विभागाचे दुर्दैव की गरोदर मातांच्या आरोग्याशी जाणीवपूर्वक केलेला खेळ. तळोदा तालुक्यातील मागील आठवड्यात चिनोदा येथील डायरियाची लागण झाल्याने आरोग्याचे प्रश्न ऐरणीवर असतानाच बोरद येथील आरोग्य केंद्रातील शस्त्रक्रिया व प्रसूतीगृहास लागलेल्या आगीने आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. प्रसूतीगृहाची पर्यायी व्यवस्था त्वरित करण्यात यावी अशी मागणी आता बोरद परिसरातून केली जात आहे. चिनोदा व बोरद येथील घटनेमुळे आरोग्य यंत्रणेचा भोंगळ कारभार समोर आला आहे.